छत्रपती संभाजी महाराज की जय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मराठा आरक्षणाबाबत अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषणास पाठिंबा म्हणून राहुरी येथील सकल मराठा समाजाच्या वतीने आज दिनांक 12 जून रोजी प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून सकल मराठा समाज वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करत आहे. आजपर्यंत सरकारने आरक्षणाच्या नावाखाली सकल मराठा समाजाची दिशाभूल केली. मराठा समाजातील मराठा कुणबी यांचे सगे सोयरे यांना आरक्षण मिळावे या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा अंतरवाली सराटी इथे आमरण उपोषण सुरू केलंय. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. मात्र अद्याप सरकारने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. या घटनेच्या निषेधार्थ तसेच मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून आज दिनांक 12 जून 2024 रोजी सकाळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे व सामाजिक कार्यकर्ते राजूभाऊ शेटे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाचा आज पाचवा दिवस असून त्यांची तब्येत अत्यंत खालावत चालली आहे. प्रशासनाने त्वरित मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य करून उपोषण सोडवावे. येत्या 2 दिवसात उपोषणाची दखल न घेतल्यास सकल मराठा समाजाच्या वतीने रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. निवेदन देतेवेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, सामाजिक कार्यकर्ते राजूभाऊ शेटे, संदीप आढाव, मधुकर घाडगे, विनायक बाठे, सुभाष सुंदरे, राजेंद्र खोजे, नरेंद्र शिंदे, अनिल पेरणे, दिनकर पवार, अमोल पवार, रणजित चव्हाण, दीपक चव्हाण, रवींद्र कदम, अविनाश क्षीरसागर, संदीप गाडे, रवींद्र कदम आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.